तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमतच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे. मित्रांनो, हा मंगळवारचा आठवडी शेळी बाजार आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला उस्मानाबादी, बिट्टल, गावरानी शेळ्या, गोंड्या जातीच्या शेळ्या, उस्मानाबादी शेळ्या जास्त या बाजारामध्ये येतात. तर तुम्हाला या आजचा बाजारभाव काय आहे, तर आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर तुम्हाला मी प्रत्येक जवळपासच्या बाजारामध्ये जाऊन शेळी बाजाराची काय बाजारभाव असतो ते सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मित्रांनो मंगळवारी या आठवडी शेळी बाजार असतो. तर या बाजारामध्ये तुम्हाला संपूर्ण शेळीची काही किंमत आहे तर मी सांगण्याचा प्रयत्न करतो लगेच. तर मित्रांनो, परभणी ते वसमत हाय रोडच्या बाजूला हा शेळी बाजार असतो. तर आज मित्रांनो दोन तीन म्हणजे या महिन्यामध्ये मित्रांनो खूपच पाऊस चालू आहे, त्यामुळे या बाजारामध्ये खूपच चिखल झालेला आहे. तरी तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर समोर पाहू शकता हा परभणी ते वसमत हायवे रोड आहे. त्या रोडच्या बाजूला मित्रांनो शेळी बाजार भरतो. तर या ठिकाणी या बाजारामध्ये बकरे पण खूप मोठ्या प्रमाणात येतात आणि शेळ्या पण येतात मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी बाजार भरलेला आहे. तर बकरे आणि शेळ्या या ठिकाणी या रोडच्या कडाला मित्रांनो बकरे असतात. तर रोडच्या अलीकडे मधात पण मित्रांनो शेळ्या शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्या आलेल्या आहेत. त्या ठिकाणी बकरे आहे संपूर्ण मित्रांनो. तर बकऱ्याची तुम्हाला मी किंमत सांगू शकत नाही, कारण की मित्रांनो या ठिकाणी खूपच गर्दी आहे. तर तुम्हाला आतमधून शे शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत तर ते दाखवण्याचा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, खूपच चांगला बाजार भरलेला आहे आजचा मंगळवारचा बाजार. मित्रांनो, आज टॉप क्वालिटीचे बकरे या बाजारामध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला काय किंमत सांगू शकत नाही, कारण की खूपच गर्दी आहे. प्रत्येक बकऱ्याची किंमत सांगायची म्हटल्यावर दोन तीन घंट्यात व्हिडिओ होईल. या ठिकाणी मित्रांनो खूपच चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत. तर ते तुम्हाला संपूर्ण शेळ्या शेतकऱ्याच्या शेळ्याची आणि व्यापारी शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो.
तिचे पिले काय नाही लवकर बरं सांगा.
तर मित्रांनो पाहू शकता आज चांगले क्वालिटीचे बकरे आलेले आहेत बाजारामध्ये.
शूटिंग करायले का?
माझ्या युट्यूबला चॅनल आहे.
त्या दोनच शेळ्या वीस न मागून नाही
तर मित्रांनो शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे पण बकरे आलेले आहेत मोठ्या प्रमाणात. तर पाहू शकता तुम्ही समोर मेंढ्याचे पण पिल्ले आहे मित्रांनो या बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात येतात. तर पिल्ल्याची पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. काय सांगली हो का पिल्ल्याची किंमत?
हजार
हजार रुपये. तर काय ऑफर आहे का आज?
आज ऑफर कमी आहे, सहाशे रुपये ऑफर आहे आज.
हजार रुपयाला म्हणायचं मित्रांनो पिल्लू पाहू शकता तुम्ही. कमी जास्त कमी जास्त किंमत होईल ना? सांगा खरी किंमत काय?
हजार हजार
हजार रुपयाला एक का? तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्या आमचा चौऱ्याण्णव तेवीस चौतीस झिरो नऊ एकसष्ट.
हां हां फोन नंबर सांगा तुमचा. हां, किंमत म्हणजे हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. तर पाहू शकता मित्रांनो बाजारामध्ये खूपच चिखल झालेला आहे. ह्या महिन्यामध्ये मित्रांनो या दोन तीन महिन्यामध्ये खूपच पाऊस चालू आहे. परतीचा पाऊस मित्रांनो खूपच चालू आहे, त्यामुळे या बाजारामध्ये चिखल झालेला तुम्ही पाहू शकता. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे.
मग बाबा काय चालेल? तर पाहू शकता मित्रांनो, बकरी खूपच चांगले आज बाजारामध्ये आलेले आहेत.
बघा उस्मान,
काय आज ऑफर आहे का?
आज ऑफर आहे की आज साडेपाचला एक.
केवढ्याला एक किलो आहे आज? साडेपाच ने एक. मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे मित्रांनो.
हा, आज ऑफर मध्ये साडेपाच.
हॉटेल लाईनसाठी चांगल्या क्वालिटीचे बकरे पाहिजे असेल तर तुम्ही दादा तुझा नंबर सांग.
एक्याण्णव छप्पन चौतीस अठ्ठेचाळीस बावन्न.
तर दादा तुला प्रत्येक व्हिडिओमध्ये तुझा व्हिडिओ टाकीत असतो, तर तुला कॉल येतात ना?
हा बिलकुल येतात ना.
तुझा फोन नंबर सांगलेला आहे मित्रांनो. किंमत थोडी आपलं चॅनल कोण कोण आले तर किंमत कमी जास्त होईल ना?
हा होईल होईल.
तर मित्रांनो पाच हजार रुपये साडेपाच हजार रुपये किंमत सांगेल तर तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आज आपल्या वसमतच्या शेळी बाजारामध्ये मित्रांनो टॉप क्वालिटीची होंडी जाती शेळी आलेली आहे. तर क्वालिटी पाहू शकता, हाईट पण लांब शेळी मित्रांनो, लांब सडक आहे, हाईटला पण एक नंबर शेळी आहे मित्रांनो. शेतकरी शेळी आहे, गावरान शेळी आहे मित्रांनो. गावरानमध्ये होंडी जाती म्हणजे ही शेळी येते. तर क्वालिटी पाहू शकता. दादा किंमत काय सांगलीची?
पंचवीस पंचवीस.
पंचवीस हजार. किती वितान आहे?
दुसऱ्या इथं नाही.
दुसऱ्या वितान आता गाभण आहे का? किती महिन्यात लागलेली आहे? किती महिन्याची लागलेली आहे?
दोन महिने.
दोन महिन्याची लागली आहे. गाव कोणतं तुमचं?
गिरगाव.
गिरगावचे आहे मित्रांनो, शेतकरी शेळी आहे. तुझा तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव ऐंशी शहात्तर बासष्ट.
हां हां किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा होऊन जाईल.
तर मित्रांनो पाहू शकता दुसऱ्या विताना होंडी जाती शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. मोठ्या मोठ्या शेळी आहे मित्रांनो, गिरगावची आहे, शेतकरी शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. तर गॅरंटी संपूर्ण आहे याची. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दा सोड सोड समोर उडतो का? तर पाहू शकता मित्रांनो, मोठ्या मोठ्या शेळी आज आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. कोणाला पाहिजे असेल नंबर दिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता गावरान शेळी आहे. हिच्या खाली एकच पिलू आहे का?
एकच आहे बकर,
एकच पिलू आहे मित्रांनो. किती वितान आहे?
हे दुसरी आहे नाही,
दुसऱ्या वितान आहे का? तर मित्रांनो दुसऱ्या वितान आता हिच्या खाली पाटे का बकरा आहे?
बकरे बकरे.
किंमत काय म्हणली?
हिचे साडेबारा होईल ना.
कमी जास्त होईल ना? तुमचा दादा फोन नंबर सांग.
सत्त्याण्णव तिरुसष्ट सत्तावन्न चोपन्न एकाहत्तर.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो चौदा हजार रुपये किंमत सांगायला तर दोन पिले आहेत ना याच्या खाली? दोन पिले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, गावरान शेळी आहे मित्रांनो, शेतकरी शेळी आहे. गाव कोणतं आहे तुमचं? मुडीचे आहेत मित्रांनो. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? फोन नंबर सांगता का?
शहाऐंशी अडुसष्ट सत्त्याण्णव झिरो सात अकरा.
हां हां तर शेतकरी शेळी आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. मुडी म्हणून एक गाव आहे मित्रांनो, वसमत तालुक्यामध्ये येते. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचे खूप शेळ्या या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तुम्हाला संपूर्ण शेळीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले एकतीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तर दादा काय किंमत सांगली याची?
दोन्हीचे बावीस हजार का? तर मित्रांनो दोन्हीचे बावीस हजार रुपये किंमत सांगायला हिची आणि पिल्ल्याची का? तर गाव कोणतं आहे तुमचं? आता गाभण आहे कशी ही? किती महिन्याची लागलेली आता? एका महिन्याची लागलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. किती वितान आहे? किती विलेली आहे? चौथ्या वितान शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता. तर तुझा नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव साठ झिरो सहा चौतीस एकोणपन्नास.
हां काका काय सांगली होईची किंमत? दहा हजार. गाभण आहे का? किती महिन्याची आहे? तीन महिन्याची गाभण शेळी आहे मित्रांनो. गावरान शेळी आहे आता या बाजारामध्ये तुम्हाला जास्त गावरान शेळी या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा. नाही का? एका गावचे का तुम्ही? तर मित्रांनो काकापाशी फोन नंबर नाही. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, आज या बाजारामध्ये गावरान शेळ्या खूपच जास्त बाजारामध्ये आलेल्या आहेत. टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या आल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तर तुम्ही पाहू शकता समोर. काय सांगली याची किंमत याची? किंमत काय म्हणली दादा?
अरे भाई ए, ठहर, ठहर, ठहर,
तर मित्रांनो तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची खूप चांगली क्वालिटीची गावरान शेळी आलेली आहे. तर दादा किंमत काय सांगली याची? वीस हजार किंमत सांगली. आणि किती वितान आहे?
एक
म्हणजे हे पहिलं वितान आहे का? तर पहिलं वितान शेळी आता गाबली आहे, गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे आता?
तीन महिने.
तीन महिन्याची गाभण आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. न- किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
बोराळा.
फोन नंबर सांग तुझा.
माझ्या ध्यानात
नाही का? तर मित्रांनो फोन नंबर नाही. कोणाला शेळी पाहिजे असेल तर तुम्ही अं, ह्या बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. खूप चांगली आज बाजारामध्ये शेळी आलेली आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे. मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून गावरान शेळी या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहेत. बाबा काय सांगली हो किंमत याची? किंमत काय सांगली बाबा याची? हा
पिल्ल्यासंग घ्यायची आहे चार पिल्ल्याची माय म्हणा.
पाहू शकता काकाने खूपच चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मोपाच्या गावरान शेळ्या या बाजारामध्ये आणलेल्या आहेत. तर क्वालिटी पाहू शकता. कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही काकाचं गाव कोणते तुमचं काका?
परभणी.
परभणीचे आहेत मित्रांनो. खूप चांगले व्यापारी आहेत. मोठ्या मोपाच्या गॅ गॅरंटीच्या शेळ्या यांच्या पैसे असतात. तर काका हुंडीची काय सांगली हो किंमत या?
ते सांगायला साडेसतरा सांगायला, ती साडे सोळाला द्यायची.
आणि कितीपर्यंत सोडायची शेवट? गाभण आहे का? आता किती महिने झाले सर? आता दहा बारा दिवस घेईन का?
महिन्याला घेईन महिना.
मै महिना घेईन मित्रांनो अजून. किंमत थोडी कमी जास्त होईल ना तिची मग?
हा,
हिची काय म्हणली गावरानीची?
तिचे बारा हजार म्हणाल, ती अकरा हजाराला.
मित्रांनो बारा हजार रुपये किंमत सांगायला तर अकरा हजार किंमत अकराला सोडणारच मित्रांनो. किती महिन्याची लागलेली आता ही?
ती दोन महिन्याची.
हिची काय म्हणली?
इथे पंधरा हजार म्हणायलो, ती द्यायची आपलं चौदा हजाराला.
हां चौदा हजार एक किलो घ्यायच्या खाली एक किलो आहे मित्रांनो, चौदा हजारपर्यंत देणार आहेत.
हम्म. तिचे पंधरा म्हणाल, ही एक चौदाला.
मित्रांनो ही पंधरा हजार किंमत सांगायची. दोन पिल्ले तिच्या खाली. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, दोन पिल्ली आहे तिच्या खाली. गावरान शेळी आहे.
एक नंबर मित्रांनो पाठ बकरा याच्या खाली क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर. यांच्यापाशी तुम्ही कोणा खरेदी करण्यासाठी यायचं असेल तुम्ही येऊ शकता. परभणीचे व्यापारी आहेत. जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये काका असतात. काका तुमचं नाव सांगा,
गजानन गारोडी.
तुमचा फोन नंबर सांगा.
बहात्तर बासष्ट झिरो पाच बहात्तर पासष्ट.
हां हां तर आपल्याकडून कोणते गिऱ्हाईकाला थोडी किंमत कमी होईल ना? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे, कमी होईल, गॅरंटी शेळी असतात.
कमी होते, कमी होते.
यांच्यापाशी गाभण गावरा म्हणजे गाभण सड्या दुधाच्या पिले संपूर्ण शेळ्या यांच्यापाशी भेटून जातील तुम्हाला. तर मित्रांनो पाहू शकता यांच्यापाशी मित्रांनो मोठ्या मापाच्या गावरान, उस्मानाबादी, बिट्टल संपूर्ण जातीच्या यांच्यापाशी मोठ्या मापाच्या गॅरंटीच्या असतात मित्रांनो. तर तुम्हाला मोठ्या मापाच्या गा- शेळी पालन करायचं असेल करायचं असेल तुम्ही जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये या. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, खूपच मोठ्या मापाच्या शेळ्या आणलेल्या आहेत. तर दादा ही दोन्हीची काय सांगली?
चौतीस हजार.
दोन्ही चौतीस हजार. गाभण आहेत ना दोन्ही पण?
गाभण.
किती दिवस राहील विलायला आता?
ते आता येतात दोन दोन दिवसात.
दोन दिवस दो घेता मित्रांनो, दोन दिवस घेता. यांच्यापाशी क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर आहे दादा आणलेली आहे. तर संपूर्ण गावरान शेळ्या आहेत यांच्या दावणीला आज. तर दादा तुझा फोन नंबर सांग.
ब्याऐंशी ब्याऐंशी बासष्ट ब्याऐंशी त्र्याण्णव एकोणसाठ एक्याऐंशी.
हां हां त्र्याण्णव कमी जास्त म्हणजे किंमत कमी जास्त होते त्यांना.
होईल ना कमी.
तर मित्रांनो यांच्यापाशी तुम्हाला मोठ्या मोठ्या शेळ्या भेटून जातील आणि सौद्यामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. शेळीच्या क्वालिटीवर मित्रांनो यांच्यापाशी पैसा आहे, तर शेळीची क्वालिटी चांगली असली तर पैसा मग तसं तुम्हाला द्यावं लागेल. क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता, संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल.
द्या तुम्हाला काय ते धरलेलं दूध नाही काय नाही, आणि दूध तितकंच येणार जरा पेलं की. अकरा म्हणत द्या, काय कमी जास्त तुमच्या मनानं द्या, तुम्हाला पोसाय न्यायचं म्हणजे.
मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला नव्वद पाटर पाहायला भेटणार आहेत. तर पाहू शकता या पाटराखाली एक बकरा आहे.
बघा कसं रोज करायला पाठवू बघा, दात बघा, पहिला रोग नाही बघा, सोडलं तीच आणली ती खबर मजा बोल ना, पाणी केलं नाही, चारलं काय.
काय झाले का काय किंमत याची?
याची अकरा हजार भाऊ फक्त, कमी होते आणि कमी देऊ आणि पुन्हा वस्ताराचा माल आहे, त्याचा फायदा.
मित्रांनो अकरा हजार रुपये किंमत सांगायला तर पहिल्या वेतन आहे. बकऱ्याची पण क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. गावरान शेळी मित्रांनो.
सांगितले ना मी मामा, आता तुम्ही सांगा आता.
मित्रांनो नव्वद शेळी आहे.
भाऊ माझ्याजवळ तीन लाख चार लाख
बक पिल्ल्याची पण क्वालिटी एकच नंबर मित्रांनो. यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळी असतात.
थोडेफार कमी करू, किंमतच आहे अकरा हजार, मग तुम्ही देणार ना आणि कमी, आणि पाचशे कमी.
सौद्यामध्ये मित्रांनो कमी जास्त होईल. अकरा हजार रुपये काकांनी किंमत सांगलेली आहे. काका तुमचा फोन नंबर सांगा एकदा,
तुम्हाला माहिती आहे की रोजच देतात, लिहून घ्या असं.
एकदा एकदा सांगा. सांगायचं हो काका, काका हात
तिला नेता का पोसाय न्यायचा असं तुम्हाला आता
घ्या. तर मित्रांनो पाहू शकता आज बाजारामध्ये व्यापाऱ्याच्या खूपच चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता गावरान शेळी आहे.
मित्रांनो, बाजारामध्ये यायला थोडा उशीर झालेला आहे, थोडं काम होतं मित्रांनो. तर पाहू शकता मी आता बाजारामध्ये आलेलं आहे. संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याच्या शेळ्या आणि व्यापारी शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर दादानं खूप चांगली क्वालिटीची शेळी आणलेली आहे गावरान. दादा, काय चांगली किंमत त्याची?
साडेतेरा.
साडेतेरा हजार रुपये किंमत सांगायला. तर किती वितान दादा ही?
तिसऱ्या तिसऱ्या
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. आता किती महिने लागलेली आहे?
ती आहे साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिन्याची लागलेली आहे. तर तुझा फोन नंबर सांग दादा.
शहात्तर वीस चाळीस एका चौवेचाळीस.
किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो.
तर मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर गावरान शेळी यांच्यापाशी भेटून जातील. व्यापारी आहेत मित्रांनो. जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला उपलब्ध करून देतात. गॅरंटी शेळ्या असतात मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये प्रोफाईलमध्ये आपला दोन नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवर आपण कॉल करू शकता. तुम्हाला मोठ्या मोठ्या व्यापाऱ्याचे नंबर मी दे देण्याचा प्रयत्न करेन. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी खूपच चांगल्या या बाजारामध्ये मोठ्या जातीच्या शेळी आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. मोठ्या मापाची मित्रांनो होंडी शेळी आहे. काय सांगितलं दादा किंमत याची?
बत्तीस हजार बा.
बत्तीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. मोठ्या मापाची शेळी आहे.
यायला झाली बाय.
कमी जास्त किंमत होईल ना? किती वितान आहे?
हो, कमी जास्त. ते तिसऱ्या नाही बा.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. मोठ्या मापाची शेळी आहे. तर तुम्हाला या अशा शेळी पाळण्यासाठी यायचं असेल तुम्ही यांच्यापाशी येऊ शकता. याची काय म्हणली किंमत?
साडे बावीस.
साडेबावीस हजार येईल का मित्रांनो?
ते पाठ बकरे तिला.
हे पाठबकर आहे, पाहू शकता. पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद त्र्याऐंशी एक्क्याऐंशी एकोणचाळीस तिरसष्ट.
हां, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो सिद्धरामाना.
इथं चालू आहे का? इथं सौदा चालू आहे. तर मित्रांनो पाहू शकता काकाच्या होंडा शेळीची सौदा चालू आहे. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. आज आडलची क्वालिटी पण पाहू शकता, सडं पण पाहू शकता. एक मोठ्या मोठ्या शेळी आपल्या बाजारामध्ये आलेली आहे
बारा हजार नाही मेलेली आहे बाय, मेलेली काय आता तुम्हाला पंचवीस हजार किंमत सांगायला पाहिजे तेव्हा तुम्ही बरोबर मागता.
मित्रांनो. सॉरी, ह्या शेळीचा सौदा चालू आहे. हिच्या खाली पाठबकरा आहे मित्रांनो. या शेळीचा सौदा चालू आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे.
मामा कामनार शिडी मागायला नऊ हजारला आणि सहा हजारला शिली. कोणती तुम दो बच्चा बकरी मागले बारा हजार पंधरा सोळा हजार को.
आपण घेऊ तशा दहा पंधरा पंधरा हजार चौदा हजार रुपयानं देऊ का हिसाब तुम्हाला? चौदा हजार मी घेतो, पंधरा हजार घेतो. असे बाजार घेऊन या इकडे. मी सौ तुम्हाला तुम्ही दहा नाही घ्या का अकरा नाही घ्या. आपल्या शेळ्याला
एक तो क्या करता
काला फोन करता मग
फिर
सकाळी इथं आणा बाजारात घेऊन.
सौदे मोदी.
तर मित्रांनो पावसामुळे जास्त करून या शेत बाजारामध्ये शेतकऱ्या शेळ्या जास्त आलेले नाहीत. तर आले तेवढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याच्या दाखवण्याचा प्रयत्न केलेले आहेत. तर मित्रांनो, या बाजारामध्ये आज आज मित्रांनो खूपच चांगल्या क्वालिटीचे बकरी आलेले आहेत. तर कोणाला खरेदी विक्री करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही, हा मंगळवारचा बाजार आहे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. वार मित्रांनो मंगळवार आहे. हा आठवडी शेळी बाजार असतो. तर तुम्ही खरेदी विक्री करण्यासाठी येऊ शकता या बाजारामध्ये.